दसऱ्याची आई तुझे सणाला जोराशी.
हे बघा होम पेटते आणि एकदम मस्त दर्शन केलं आपण होमाचं. जय एकवीरा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. गेल्या वेळी आपण गेलतो एकवीरेला रॅलीला आणि तो व्लॉग आपला खूप गाजलेला. तर आज आपण चाललोय नवमीला, म्हणजेच एकवीराईचा होम आज पेटते. चार चार वाजता मला वाटते पेटल. मंडळी, सगळ्यात पहिले होम पेटवतो म्हणजे आपल्या आई माऊलीचा एकवीरेचा, त्याच्यानंतर मग सगळे देवींचा होम पेटतं. आणि जो जल्लोष आज तुम्ही तिथं बघणार आहात गडावर आईचे, खूप खूप जल्लोष होणार आहे. आपली सगळी आगरी कोली लोक असतील तिथं आणि धम्माल होईल. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जय एकवीरा टाईप करायला विसरू म्हणजे कमेंट करायला विसरू नका. चला सुरू करूया. आणि आपल्यासोबत कोण कोण आहे? श्रेयश आणि मामू आणि आपला अजून एक मित्र, नाव विसरलो, ऋतिक. ऋतिक ऋतिक आम्ही तिघ जण चौघ जण आम्ही चाललोय. चला बोला एकवीरा माते की जय. किती हलका ट्रेलर वाले आहेत बघा, एक जण पुढे नाही मागत. एक काका बिचारा अर्धा तास झाला हॉर्न मारते. आम्हाला वाटलं फॉर्च्युनर घेऊन आले, पण हाय कुठली ती स्प्लेंडर प्लस. काका काका शिव्या द्यायला, काका काहीतरी बोल, का बोल बोल बोल. नाही काका काका ए देवा,
एकविरा माते की.
जय. आई आईलो. हे बघा मेन कमान बघताय, श्री क्षेत्र एकवीरा देवस्थान. आई एकवीरा देवीचा पायथ्या मंदिरशी आता आलोय आणि इकडची धिंगाणा बघू शकता चालू झाले. चला एकवीरा माते की जय. सुरू केलं आता चढायला, आम्ही वरती जाऊया. चार वाजता होम भेटल. Thank you thank you, एवढा प्रेम बापरे, thank you.
दोघांना पाठव.
हे बघा वरती आपल्याला कोण भेटला, म्हणजे चढता चढताच भेटला.
Crazy guys, crazy.
मस्त
Sohan Naik in the house. आणि खूप मजा येत आहे आईच्या दरबारात आलो आणि काय वातावरण आहे सुंदर, क्रेझी, मजा येते, मजा येते फुल.
मस्त भारी वातावरण आहे. चला आता ब्लॉग बघा मस्त, अजून धमाल होणार आहे नक्की.
बघा तुम्ही एन्जॉय करा, धमाल होणार आहे.
चला बोला एकवीरा
आपल्या आई आ- आपल्या आईच्या दरबारात आल्यावर धमाल होणं कंपल्सरी आहे, कंपल्सरी, शंभर टक्के.
शंभर टक्के. बोला एकवीरा माते की पोचलोय आपण आता आईच्या गडावर आणि खूप सुंदर वातावरण आहे सकाळ सकाळ.
जय.
आता किती वाजले?
साडेतीन वाजायला आलेत आणि आम्ही पोहोचलोय मस्त आईच्या गाभाऱ्यात. सोम दादा, बेलपाडकर दादा सगळे आहे तिथं. बघू त्यांच्याशी भेटवते भेटवलंय कशी. आता गण्या दादा कुठे आहे त्याला शोधा लागेल. नंतर मग तुफान धम्माल मजा येणार आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा मस्त. हॅलो हॅलो, हे बघा आम्ही अजून लाईनीत आहो आणि होम इथं पेटलाय, पण साडेचार वाजता होम पेटलाय. चला आम्हाला मस्त आरती वगैरे भेटली. आता मस्त आईचं दर्शन घेऊया. आतमध्ये गेल्यावर तेच तुम्हाला माहिती आहे, लगेच हात मारतील फोनावर. लो दर्शन वगैरे मस्त झालंय. टिक्का बघू शकता एकदम क्लास. आता जाऊया होमाजवळ. होमाजवळ थांबलाय प्रणित दादा.
गो उर उर मुठे उरे गुल्लालू, उर उर मुठे उरे गुल्लालू गो उर उर मुठे उरे गुल्लालू. आई तुझा डोंगर जाईलाई लालू गो डोंगर जाईलाई लालू, आई तुझा डोंगर जाईलाई लालू गो डोंगर जाईलाई.
बघा पोचलोय, दर्शन वगैरे मस्त केलाय आणि आता बाहेर आहोत. होम पेटलाय साडेपा साडे सॉरी साडेचार वाजता होम पेटलाय. आता वाजले साडेपाच. बाकी होमाची होमाची लाईन बघताय तुम्ही या साईडला. पुरांची पब्लिक आलंय. कधीपासून आहो लाईनीत? सर्वेश माहिती आहे सर्वेश. हात कर. उरणशी पब्लिक आले लाईन इथं. आई तू वास कधी आलास तू? हो दर्शन घेतलास? हो चालेल चालेल. बघा मस्त दर्शन वगैरे करून झालाय. आता आपण होमाच्या लाईनीत उभा आहोत आणि प्रणित दादा भेटला आपल्याला.
हो,
काय मस्त दर्शन केलंस तुम्ही?
दर्शन नाही झालं, पहिले होमाच्या दर्शनाला चाललोय. हा, पण एकदम भारी वाटतंय.
पहिले होमाचं दर्शन.
किती वेळा आपण एकवीरा आईच्या दर्शनाला येतोय, पण आज सर्व कोळी बांधव, आगरी बांधव एकत्र येऊन आई मातेचा होम बघतायत आणि दर्शन घेतायत. बघा, बोला एकवीरा आई माते की जय.
जय. कसं झालं दर्शन तुमचं?
मस्त, एकदम मस्त झालं.
मस्त दमत दमत दम टाकत टाकत आलं सगळी जण.
बघा सगळी जण आपली गावांची पब्लिक भेटले. हे हाय करा, बोला एकवीरा माते की. खरं सांगते, आम्ही गाडीत चार छत्रे आणल्या चौघांसाठी, पण एक पण छत्री आम्ही वरती घेऊन आलो नाही, कारण पाऊस पडणार नाही.
गाई तुझी होती.
आई माझी होती. थोडासा माईक काढलाय मी ने, आवाज कसा येईल मला पण माहिती ना आता. बघा आई एकवीरा मस्त भारी वाटते बघा. हे बघा सुंदर सुंदर दादा माझे. हे बघा,
गौरव मित्रामुळे आपलं दर्शन झालंय.
हे बघा मस्त होमाजवळ डायरेक्ट आलो.
धर यो धर. सो गाईज, गौरव दादा.
हे बघा होम पेटते आणि एकदम मस्त दर्शन केलं आपण. होमाजवळ आलोय मस्त, आता एकदम भारी वाटते.
गोल बिरा गोल गोल बिरा गोल गोल गोल.